वॉल्नेस हॉस्पिटल चार जुलै रोजी एकशे बत्तीसाव्या वर्धापन दिना दिवशी आय पी डी पूर्ववत सुरू होणार डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी वॉल्नेस हॉस्पिटल सुरू करण्याबाबत चॅरिटी कमिशनर यांची कोणत्याही प्रकारची स्थगिती नव्हती आणि नाही मात्र कामगारांच्या नावावर परस्पर जे लोक वर्गणी गोळा करत आहेत त्यांना वर्गणी देऊ नका युनियन लीडर सतीश वायदंडे दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटलचे से आरोग्य सेवेचे से मिशन सुरूच आहे विल्यम वॉलनेस हॉस्पिटलच्या एकशे बत्तीसाव्या वर्धापन दिना दिवशी चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी हॉस्पिटलमधील आंतररुग्ण विभाग अर्थात आय पी डी पूर्ववत सुरू होणार आहे अशी माहिती हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी यांनी दिली आहे तर वॉलनेस हॉस्पिटल सुरू करण्याबाबत चॅरिटी कमिशनर यांच्याकडून कोणत्याही प्रकारची स्थगिती नव्हती आणि नाही वॉलनेस हॉस्पिटल हे एक मे दोन हजार पंचवीसपासून पासून पूर्ववत सुरू करण्यात आले आहे मात्र कामगारांच्या नावावर परस्पर जे लोक वर्गणी गोळा करत आहेत त्यांना वर्गणी देऊ नका असे आवाहन युनियन लीडर सतीश वायदंडे यांनी केले आहे यावेळी डॉक्टर आयवर डिलन पास्टर शशी कांबळे सुधीर वारे राजू लोंडे डेव्हिड सर्वदे विनोद पांढरे मोहम्मद शेख यांच्यासहित शेकडो कर्मचारी उपस्थित होते सर डॉक्टर विल्यम वॉलनेस यांनी सन चौदा जुलै अठराशे चौऱ्याण्णवमध्ये मिरजेत मिशन हॉस्पिटलची स्थापना केली वॉलनेस हॉस्पिटल गेल्या शंभर वर्षापासून अविरतपणे रुग्णांची सेवा करण्यात आली सर डॉक्टर विल्यम वॉलनेस यांना योगदानामुळेच आज मिरज आरोग्य पंढरी म्हणून परिचित आहे आज मिरजेत शासकीय बरोबर शेकडो खाजगी हॉस्पिटल असून सर्वच आजाराने निदान उपचार आणि शस्त्रक्रिया केली जाते मात्र गेली चार वर्ष विविध कारणामुळे मिरजेतील ऐतिहासिक असे वॉलनेस हॉस्पिटल बंद होते हॉस्पिटल बंद पडल्यामुळे कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली होती आणि महाराष्ट्र कर्नाटकातील हजारो रुग्णांना याचा फटका बसला होता मात्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे ईशान्य भारत आठ राज्याचे प्रभारी विनोद निकारजे एन ए एच टी डायरेक्टर हितेश शिंदे आणि आर पी ए पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे आणि रुग्णालयाच्या संचालिका प्रभा कुरेशी यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल हे एक मे दोन हजार पंचवीस पासून पूर्ववत सुरू करण्यात आले आहे सध्या ओपीडी सुरू आहे टप्प्याटप्प्याने सर्व विभाग सुरू केले जात आहेत मात्र काही लोकांनी धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे तक्रारी केल्या होत्या केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस तारखेला या हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता मात्र हा कार्यक्रम होऊ नये यासाठी चुकीच्या पद्धतीने डाव आखला गेला जे लोक या रुग्णालयाचे कामगार नाहीत ट्रस्टी नाहीत किंवा त्यांचा कोणताही गोष्टीशी संबंध नाही त्या लोकांनी हॉस्पिटल सुरू करण्याबाबत स्टे ऑर्डर हातात नसताना स्टे आहे असं सांगून चुकीच्या पद्धतीने आरोप केलेत या हॉस्पिटलबाबत अफवासुद्धा पसरवण्यात आल्या कामगारांच्या एकजुटीमुळे मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल पुन्हा बंद पडण्याचा विघ्नसंतोषी लोकांचा डाव हाणून पडला आहे मात्र या रुग्णालयावर कोणत्याही प्रकारचा स्टे नव्हता आणि नाही त्यामुळे हे हॉस्पिटल सुरू आहे टप्प्याटप्प्याने सर्व विभाग सुरू केले जात आहेत वर्धापन दिनानिमित्त आंतररुग्ण विभाग सुरू करण्यात येत आहेत दैनिक वृत्तवेग न्यूज साठी मुख्य संपादक गणेश वायदंडे आज दोन तारखे आज समाजापुढे येत असताना खरोखर आनंद होतो आहे एक मेपासून आम्ही हॉस्पिटल जे चालू केलेलं आहे ते अखंडित चालू आहे काल धर्मादाय जॉईंट कमिशनर यांनी जो निकाल दिला त्याचं आम्ही स्वागत करतो आहे आणि समाजापुढे येण्याचं कारण काय आहे की वॉनलेस हॉस्पिटलच्या अनुषंगानं काही लोक वर्गणीच्या माध्यमातून पैसा अमाप गोळा करत आहेत तर त्यापासून त्यांना जागरूक करण्याचं काम या अनुषंगानं आम्ही समाजापुढे येत आहे हॉस्पिटल चालू आहे व्यवस्थापन आपलं काम करत आहेत कामगार वर्ग आपलं का काम करत ओ पी डी चालू झालेले आहे चार तारखीच्या माध्यमातून इनडोअर पेशंट चालू होणार आहेत ही आनंदाची बातमी समाजाला देण्यासाठी आज आम्ही समाजापुढे आलेलो आहोत आम्ही सर्व कामगार वर्ग व्यवस्थापनवर मी आम्ही समाजापुढे आलो आहे आणि जे कोणी आमच्या अनुषंगानं समाजामध्ये वर्गणीच्या माध्यमातून पैसा गोळा करत आहेत त्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे कोणत्याही प्रकारचे मदत आमच्यासाठी तिने करत असतील तर ते करू नका तात्काळ थांबवा आणि जेणेकरून आमच्या विरोधात जे लोक कामं करत आहेत त्यांच्यासाठी करत असत तर त्यांच्यावर आम्हाला बोलण्याचा काय अधिकार नाही परंतु जो ख्रिश्चन समाज आहे त्या समाजाला मी विनंती करणार आहे त्या समाजाला मी आव्हान करणार आहे वॉनलेस हॉस्पिटल वॉनलेस हॉस्पिटल व्यवस्थापन आणि वॉनलेस हॉस्पिटलचा कामगार या यांच्याच अनुषंगानं चालू आहे आणि ते अवरात्र चालू राहणार इथून पुढं चालू राहणार याची ग्वाही देण्यासाठी मी आज समाजापुढे आलेलो आहे आणि या माध्यमातून मी एवढंच सांगाल आहे जे काय धर्मदा आयुक्तांनी जो निकाल दिला त्याचा आम्ही स्वागत करतो आहे आणि ते मान्य करतो आहे दुसरी गोष्ट अखंडित हॉस्पिटल चालू आहे आणि ते अवरात्र चालू राहणार चार तारखेच्या अनुषंगानं फाउंडेशनच्या अनुषंगानं इंडोर पेशंटची बी तरतूद आम्ही लागलीच करणार आहोत तरी आज मी समाजाला परत आवाहन करतो ज्या आमच्या नावाने जे कोण पैसे गोळा करत आहेत तर त्यांना आर्थिक मदत करू नका जे तुमचे वेस्ट जाणार आहेत तेवढंच मी सांगतो नमस्ते वॉनलेस हॉस्पिटलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करते लवकरच आम्ही दोन दिवसात आमचा एकशे बत्तीसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत आणि प्रथम मी आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमासाठी मी आमंत्रण देत आहे आमची एम एम सी फॅमिली सगळे स्टाफ सगळे विद्यार्थी यांच्यातर्फे आम्ही उपकारस्तुती करणार आहोत आणि देवाचे आभार मानणार आहोत की त्यांनी ह्या ह्या हा दिवस आम्हाला दाखवला की आम्ही एकशे तीस वर्ष पूर्ण करत आहोत तसंच आम्हाला ह्या आनंदाच्या क्षणी आम आमच्या चॅरिटी कमिशनर मॅडमने एक चांगला निर्णय दिलेला आहे की कुठलंही आमचं कामकाज थांबवलेलं नाही आहे आणि आमचं कामकाज व्यवस्थितरित्या पुढं जाणार आहे आणि त्या कामकाजाच्या जे आम्हाला थोडासा खीळ बसला होता जून महिन्यात का कोर्ट कचेऱ्या आणि ह्याच्यामुळं ते आता आम्ही पूर्ण आमचं फोकस दवाखान्यावर ठेवू शकू आणि आमचं जे इंडोर आहे ते चार तारखेला आम्ही उद्घाटन करून आम्ही चालू करणार आहोत ओ टी चालू करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो सगळ्या नागरिकांना की आपलं दवाखाना हा आता इतके दिवस ओ पी डी होती आता आय पी डीसुद्धा आम्ही म्हणजेच आंतर रुग्ण विभाग आम्ही चालू करत आहोत आम्ही खरोखर हे आमच्या कामगारांचा आभार मानतो प्रथम ह्या गोष्टीसाठी की हे जे वादळ उठवलं होतं अनेक लोकांनी जे आम्हाला मदतीचे हात पुढं आले होते त्यांना रोखण्यासाठी आणि आमचा दवाखाना बंद पाडण्यासाठी हे जे षडयंत्र रचलं गेलं होतं ते हाणून पाडण्यासाठी त्यांनी धीर दाखवला आणि त्यांनी एकजूट दाखवली उभे राहिले एकत्र आणि आज आमच्या सगळ्या कामगारांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आपला दवाखाना बंद पाडणार नाही कोणी आम्हाला मदत करो न करो आम्ही पुढं जाणार आहोत आणि आपला दवाखाना आपण उभा राहूया उभा करणार आहोत तर हे सगळं हे देवाचीच करणे आहे कारण ही देवाची संस्था आहे आणि इथं ज्यांना सेवेची संधी मिळते ते देवाचे कामकरी आहेत असा आम्ही विश्वास ठेवतो हो आणि पुन्हा एकदा मी सगळ्या समाजाला विनंती करू इच्छिते की जसं तुम्ही आजवर वांदेश्वर प्रेम केलेलं आहे तसंच इथून पुढेही तुमची श्रद्धा तुमचं प्रेम आमच्या पाठीशी असू द्यात कारण ग, ग गरीब गरजू रुग्णांच्या आशीर्वादापेक्षा दुसरं धन काहीसुद्धा आमच्या आमच्याकडे नाही आहे आमच्याकडे जे काही आहे ते फक्त आमच्या रुग्णांचे आशीर्वाद आहेत आणि त्यासाठी आम्ही तुला तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमच्याबरोबर उभं राहा ह्या आमचा दवाखाना उभारतील हा माझा विश्वास आज आहे आजपर्यंत त्यांच्या म मनावर अनेक गोष्टी घालून त्यांना एकत्र येऊ देत नव्हते पण आज त्यांनी दाखवून दिलेलं आहे की ते एकजूट आहेत एकत्र आहेत आणि ते इथून पुढं दवाखाना मी आम्ही फक्त ॲडमिनिस्ट्रेशन नाही किंवा फक्त युनियन लीडर नाही तर आम्ही आणि कामगार आम्ही एकत्रित मिळून हा दवाखाना पुढे नेणार आहोत त्यात निश्चित देवबाप आम्हाला आशीर्वाद देईल आणि हा ऐतिहासिक क्षण की बंद झालेला दवाखाना विना कोणाच्या मदतीचा कामगारांनी उभा केला हा इतिहास वनलेस हॉस्पिटलच्या पुस्तकांमध्ये लिहिला जाईल यात काही प्रश्न नाही धन्यवाद हां